डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राजकीय दूरदृष्टी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक राजकारणी लोकांकडे, विशेषतः राजकीय घराण्याकडे कोणत्या प्रकारची दूरदृष्टी असते, ती दूरदृष्टी उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय दूरदृष्टी. जसे एका पक्षात अनेक घरे आहेत, जसे एका पक्षात अनेक घरे आहेत, तसे एका घरात अनेक पक्ष आहेत. ही जर घराणी तुमच्या डोळ्यासमोर आली तर वात्रटिकेची रंगत आणि गंमत अधिक लक्षात यायला मदत होऊ शकते. म्हणून जसे एका पक्षात अनेक घरे आहेत, तसे एका घरात अनेक पक्ष आहेत. सत्ता सलामत तो पक्ष पचास याबाबत राजकारणी दक्ष आहेत. सत्ता सलामत तो पक्ष पचास याबाबत राजकारणी दक्ष आहेत, याबाबत राजकारणी दक्ष आहेत. केवढी मोठी राजकीय दूरदृष्टी आहे. सत्तेवर कोणताही पक्ष येवो किंवा कोणतीही आघाडी किंवा कोणतीही युती येवो, यांचं कुणीतरी सत्तेमध्ये असतं म्हणजे असतंच, हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. जसे एका पक्षात अनेक घरे आहेत, तसे एका घरात अनेक पक्ष आहेत. सत्ता सलामत तो पक्ष पचास याबाबत राजकारणी दक्ष आहेत. सत्ता सलामत तो पक्ष पचास याबाबत राजकारणी दक्ष आहेत, याबाबत राजकारणी दक्ष आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं हेही तितकेच खरे की हेही तितकेच खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे. हेही तितकेच खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे. प्रत्येक राजकीय घराण्याची केवढी राजकीय दूरदृष्टी आहे. हेही तितकेच खरे की प्रत्येक राजकीय घराण्याची केवढी राजकीय दूरदृष्टी आहे, केवढी राजकीय दूरदृष्टी आहे. ही राजकीय दूरदृष्टी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावी म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा. हेही तितकेच खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे. हेही तितकेच खरे की जशी दृष्टी तशी सृष्टी आहे. आणि प्रत्येक राजकीय घराण्याची केवढी राजकीय दूरदृष्टी आहे. प्रत्येक राजकीय घराण्याची केवढी राजकीय दूरदृष्टी आहे, केवढी राजकीय दूरदृष्टी आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं जे कुणाला तरी आंधळ म्हणत आहे. म्हणून आपल्या राजकीय दूरदृष्टीमुळेच आपल्या राजकीय दूरदृष्टीमुळेच त्यांच्या हाती कायमची सत्ता आहे. आपल्या राजकीय दूरदृष्टीमुळे त्यांच्या हाती कायमची सत्ता आहे. आपणच राजकीय आंधळे, आपल्याला कुठे याचा पत्ता आहे. आपणच राजकीय आंधळे, आपल्याला कुठे याचा पत्ता आहे, आपल्याला कुठे याचा पत्ता आहे. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. आपल्या राजकीय दूरदृष्टीमुळेच त्यांच्या हाती कायमची सत्ता आहे. आपल्या राजकीय दूरदृष्टीमुळे त्यांच्या हाती कायमची सत्ता आहे. आपणच राजकीय आंधळे, आपल्याला कुठे याचा पत्ता आहे. आपणच राजकीय आंधळे, आपल्याला कुठे याचा पत्ता आहे, आपल्याला याचा कुठे पत्ता आहे. आपण म्हणजे तुम्ही, मी आणि सामान्य मतदार. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय दूरदृष्टी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.